हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, नाजूक चव आणि समृद्ध इतिहासासाठी प्रसिद्ध असलेली ग्रीन टी आरोग्यासाठी अनेक फायदे देते, ज्यामुळे ते आरोग्यदायी जीवन जगणाऱ्यांसाठी एक लोकप्रिय पेय बनते. फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ग्रीन टी पिण्याचे दहा आरोग्यदायी फायदे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला फायदा आहे संज्ञानात्मक कार्य सुधारू शकते. ग्रीन टी त्याच्या शांत करणाऱ्या गुणधर्मासाठी प्रसिद्ध असलेले पेय आहे. त्यात एल थियानाइन नावाचं एक गुप्त शस्त्र असतं. कॅफिनसह एकत्रित केलेले हे अद्वितीय आम्ल केवळ एक आनंददायी चवच देत नाही, तर आपले लक्ष सुधारते आणि आपला ताण कमी करते आणि त्याचबरोबर आपली कार्यक्षमता सुद्धा वाढवते, हे सिद्ध झालेलं आहे. ग्रीन टी संतुलित ऊर्जा वाढवते, मानसिक स्पष्टता आणि लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहन देते. ग्रीन टीच्या एका कपाचा आस्वाद घेऊन तुम्ही वाढीव सतर्कता आणि चांगली कार्यक्षमता अनुभवू शकता. दुसरा फायदा आहे वजन कमी करण्यास प्रोत्साहन देते. जर तुम्ही वजन कमी करण्याच्या प्रवासात असाल तर ग्रीन टी तुमचा चांगला साथीदार बनू शकते. ग्रीन टीमधील कॅफेन आणि कॅटेचिन तुमच्या चयापचय दराला चालना देण्यासाठी आणि चरबीच्या ऑक्सिडेशनमध्ये मदत करण्यासाठी सुसंगतपणे काम करतात. ही गतिमान जोडी तुमच्या शरीराची कॅलरी आणि चरबी जाळण्याची क्षमता वाढवते, ज्यामुळे ग्रीन टी तुमच्या वजन व्यवस्थापनाच्या प्रयत्नांमध्ये एक संभाव्य सहयोगी बनते. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ग्रीन टीचा समावेश करून तुम्ही तुमच्या शरीराची नैसर्गिक चरबी जाळण्याची प्रक्रिया वाढवू शकता. शेवटी तुम्ही वजन कमी करण्याच्या उद्दिष्टांना पाठिंबा देऊ शकता. तिसरा फायदा आहे काही विशिष्ट कर्करोगांचा धोका कमी करते. ग्रीन टीचे फायदे एका स्वादिष्ट पेयापेक्षाही जास्त आहेत. अभ्यासात दिसून आले आहे की ग्रीन टी मधील अँटीऑक्सिडंट, विशेषतः ई सी सी जी, काही कर्करोगांचा धोका कमी करू शकतात. या अँटीऑक्सिडंटचा पेशीय डी एन एवर संरक्षणात्मक प्रभाव पडतो, ज्यामुळे कर्करोगाच्या विकासात कारणीभूत ठरणाऱ्या नुकसानापासून पेशींचे संरक्षण होते. ग्रीन टीचे नियमित सेवन तुमच्या कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी आणि एकूण आरोग्याला चालना देण्यासाठी एक सक्रिय पाऊल असू शकते. ग्रीन टीचा एक कप आस्वाद घेऊन तुम्ही फक्त एक आनंददायी विधी करत नाही, तर विशिष्ट प्रकारच्या कर्करोग होण्याची शक्यता कमी करत आहात. चौथा फायदा आहे मेंदूला वृद्धत्वापासून वाचवू शकते. वृद्धत्व हा जीवनाचा एक नैसर्गिक भाग आहे, परंतु ग्रीन टी मधील अँटीऑक्सिडंट्स, विशेषतः ई सी जी सी, संबंधित मेंदूचे आजार कमी करण्यात आणि मेंदूचे कार्य सुधारण्यास आशादायक असल्याचे दिसून आले आहे. ग्रीन टीचे न्यूरोप्रोटेक्टिव्ह गुणधर्म चांगले दस्तऐवजीकरण केलेले असते. त्यांचे आरोग्य राखू इच्छिणाऱ्यांसाठी एक शहाणपणाचा पर्याय बनते. तुमच्या दिनचर्येत तुम्ही ग्रीन टीचा समावेश करून तुम्ही मेंदूचे कार्य सुधारू शकता आणि वयाशी संबंधित घट होण्याचा धोका कमी करू शकता. पाचवा फायदा आहे, तुमच्या तोंडाचे आरोग्य सुधारू शकते. ग्रीन टी पिण्याचे फायदे केवळ तुमच्या संपूर्ण आरोग्यालाच नव्हे तर तुमच्या तोंडाच्या आरोग्याला सुद्धा होतात. ग्रीन टीचे अँटीमायक्रोबियल गुणधर्म तुमच्या तोंडात हानिकारक बॅक्टेरिया वाढण्याची शक्यता कमी करू शकतात, ज्यामुळे तोंडाचे आरोग्य सुधारते. ग्रीन टीचे नियमित सेवन केल्याने श्वास ताजा होतो, तोंडाच्या संसर्गाचा धोका कमी होतो आणि एक निरोगी आणि उत्साही हास्य मिळते. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ग्रीन टीचा समावेश करून तुम्ही मौखिक स्वच्छता आणि तोंडाच्या आरोग्याचे फायदे घेऊ शकता. सहावा आहे, टाईप टू मधुमेहाचे व्यवस्थापन करण्यास मदत करू शकते. टाईप टू मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी त्यांच्या आहारातील निवडींमध्ये एक मौल्यवान भर असू शकते. ते सुधारित इन्सुलिन संवेदनशीलता आणि रक्तातील साखर नियंत्रणाशी संबंधित आहे. ग्लुकोजची पातळी नियंत्रित करण्यास मदत करून ग्रीन टी मधुमेह व्यवस्थापनात जास्त औषधांची आवश्यकता कमी करू शकते. त्यामुळे त्यांची स्थिती नैसर्गिकरित्या व्यवस्थापित करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींसाठी हा एक उत्कृष्ट पर्याय बनतो. सातवा हे हृदयरोग रोखण्यास मदत करू शकते. हृदयाचे आरोग्य हे अनेकांसाठी प्राधान्य आहे आणि ग्रीन टी हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी फायदे देते. धमन्यांचे कार्य वाढवताना ते खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यात भूमिका बजावते. हे एकत्रित परिणाम हृदयाचा धोका कमी करण्यास हातभार लावतात, ज्यामुळे हृदयाच्या आरोग्याला आणि एकूणच कल्याणाला प्राधान्य देणाऱ्यांसाठी ग्रीन टी हा एक उत्तम पर्याय बनते. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ग्रीन टीचा समावेश करून तुम्ही निरोगी हृदयाचे आणि हृदय आणि रक्तवाहिन्यांशी संबंधित समस्यांचा धोका कमी होण्याचे संभाव्य फायदे घेऊ शकता. आठवा आहे, स्ट्रोकचा धोका कमी करू शकतो. स्ट्रोक प्रतिबंध हा आरोग्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि ग्रीन टी यामध्ये योगदान देऊ शकते. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट समृद्ध संयुगे आणि दाहक विरोधी प्रभावांचे संयोजन नियमित ग्राहकांमध्ये स्ट्रोकचा धोका लक्षणीयरित्या कमी करू शकते. रक्तवाहिन्या आणि रक्ताभिसरणाचे आरोग्य वाढवून स्ट्रोकची शक्यता कमी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी ग्रीन टी एक नैसर्गिक पर्याय बनते. हृदय आणि रक्तवाहिन्यांशी संबंधित प्रणालीचे संरक्षण करण्यासाठी आणि निरोगी रक्तवाहिन्या राखण्याची त्यांची क्षमता ही एखाद्याच्या दैनंदिन दिनचर्येत एक योग्य भर घालते. नववा आहे तुमच्या त्वचेसाठी फायदेशीर. ग्रीन टीमध्ये मुबलक प्रमाणात असलेले अँटीऑक्सिडंट्स तुमच्या त्वचेसाठी अनेक फायदे देते. ते तुमच्या त्वचेला पर्यावरणीय घटकांमुळे होणाऱ्या नुकसानापासून वाचवू शकते, रंग सुधारू शकते आणि त्वचेच्या सामान्य समस्या सोडवू शकते. त्याच्या वृद्धत्व विरोधी आणि दाहक विरोधी गुणधर्मामुळे निरोगी तेजस्वी त्वचेला प्रोत्साहन देण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. नियमित सेवनाने तुमच्या त्वचेची नैसर्गिक चमक वाढू शकते. दररोज तुम्ही एक कप ग्रीन टी पिऊन तुमच्या शरीराचेच पोषण करत नाही, तर तुमच्या त्वचेचे सुद्धा पोषण करत आहात, तसेच निरोगी आणि तरुण दिसण्यास प्रोत्साहन देत आहात. दहावा आणि शेवटचा फायदा आहे ॲलर्जी कमी करण्यास मदत करू शकते. ग्रीन टीमध्ये कॅटेचिन नावाचे संयुग असतात, ज्यामध्ये अँटी ॲलर्जेनिक गुणधर्म असल्याचे आढळून आले आहे. हे कॅटेचिन शरीरातील ॲलर्जिक प्रतिक्रियांना रोखण्यास मदत करू शकतात, ज्यामुळे ॲलर्जी व्यवस्थापित करण्यासाठी ग्रीन टी एक संभाव्य सहयोगी बनते. नियमित ग्रीन टीचे सेवन केल्याने तुम्हाला शिंका येणे, नाक वाहणे, डोळ्यांना खाज येणे यांसारख्या ॲलर्जीच्या लक्षणांमध्ये घट जाणवू शकते. ग्रीन टीचे नैसर्गिक अँटी ॲलर्जिक गुणधर्म हंगामी ॲलर्जी किंवा सामान्य ॲलर्जी बरी करू शकतात. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ग्रीन टीचा समावेश केल्याने ॲलर्जीशी संबंधित अस्वस्थता कमी करण्याचा आणि तुमचे एकूण आरोग्य सुधारण्याचा एक नैसर्गिक आणि सुखदायक मार्ग मिळू शकतो. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.